इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मार्गदर्शन विषय मराठीमध्ये कार्यात्मक व्याकरणांतर्गत लिंग या घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मराठी भाषेमध्ये तीन प्रकारची लिंग आपल्याला पाहायला मिळतात आणि यावरच आधारित आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत. बरेचसे प्रश्न हे काही ट्रिक्सवर आलेले आहेत, त्या ट्रिक्स सुद्धा आपण आज पाहणार आहोत या तासाला. आणि असंही झालं आहे की काही वर्षी लिंग किंवा वचन या घटकावर प्रश्नच आला नाही. मग याचा अभ्यास आम्ही कशाला करायचा जर असा असेल तर? असा जर आपण विचार केला तर आपल्याला जे अचिव्हमेंट आहे की मला पैकीच्या पैकी मार्क किंवा मी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झालो पाहिजे, यापासून आपण वंचित राहू शकतो. मग आपल्याला जर व्यवस्थित मार्क हवे असतील, मला जर पुढे जायचं असेल तर प्रत्येक घटकाचा अभ्यास करणं इथं गरजेचं आहे. तर आता आपण मराठी भाषेतील जे लिंगांचे तीन प्रकार आहेत त्यांना आपण सुरुवात करूयात. इथे काही आपल्याला चित्र दिलेले आहेत, ही चित्र पाहायची आणि त्या चित्रापूर्वी तो किंवा ती किंवा ते आपल्याला लिहायचं आहे. बघा, लक्षात घ्या, प्रश्न काय आहे. दिलेली चित्र पहा आणि त्या चित्रांपूर्वी तो किंवा ती किंवा ते हे आपल्याला लिहायचं. आता तुम्ही म्हणाल याचा काय संबंध? तर पहा, आपण मराठी भाषा बोलत असताना कोणत्याही गोष्टीचं लिंग ठरवायचं कसं, हे असंच का, असा जर आपण काही नियम काढायला गेलो तर आपल्याला तो नियम मिळत नाही. मग अशा वेळी आपल्याला कोण मदत करतं? तर हे तीन शब्द मदत करतात, तो, ती किंवा ते. यांच्यामुळे आपल्याला लिंग समजायला मदत होते. म्हणून आपण काय करणार आहोत, इथे जी तीन चित्र दिलेली आहेत या चित्रांच्या पूर्वी आपण इथे ते शब्द ठेवणार आहोत आणि यावरून लिंग हा घटक सोप्या पद्धतीने समजून घेऊयात तो. आता पहिलं चित्र पहा. या पहिल्या चित्रापूर्वी आपण कोणता शब्द ठेवला पाहिजे तुम्ही सांगा.
सर, तो.
तो मुलगा. पहा, इथं लक्षात घ्या, इथे येणार आहे तो मुलगा,
ती.
ती मुलगी. Very good. आणि
सर, ते गवत.
ते गवत. बघा, हे शब्द आपल्याला लिंग हा घटक सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी अतिशय मदत करणार आहेत. यांच्याशिवाय आपण लिंग हा घटक किंवा लिंग ठरवणं शक्य नाही. त्यामुळे मग आता तो मुलगा म्हणलं, तो हा शब्द पुरुष जाती दाखवण्यासाठी उपयोगी आहे, ती हा शब्द स्त्रियांची जाती दाखवण्यासाठी उपयोगी आहे. तर जे कशातच नाही, म्हणजे स्त्री पण नाही आणि पुरुष पण मध्ये येत नाहीत, ते ते या शब्दाने इथं दाखवलं जातंय. पहा, अजून एक उदाहरण पाहूयात. पाहता, तो मुलगा इथे आपल्याला पुल्लिंग दाखवत होता, तसं इथं तो चेंडू, चेंडू हा पुल्लिंग आहे इथं आपल्याला समजायला मदत होते. तीच गोष्ट चिमणीच्या बाबतीत झाली. चिमणी स्त्रीलिंगी झाली का? कारण की मगाशी आपण इथे बघत असताना पाहिलं की मुलगी ही स्त्रीलिंगी आहे आणि तिच्यासाठी आपण ती हा शब्द वापरला होता. आता तीच गोष्ट आपण इथे या चित्रांच्या बाबतीत पाहूयात. चित्र असं आहे आणि पहिल्यांदा अननस दिलंय, दुसरे आहे होडी आणि तिसरा आहे घोडा. तर आता याचं उत्तर मला सांगायचंय. एखाद्या विद्यार्थ्याला आपण संधी देऊयात, हँड रेज करा.
सर, ते अननस, ती होडी, तो घोडा.
बरोबर. ते अननस, ती होडी आणि तो तुकडुक तुकडुक घोडोबा. तर इथं लक्षात घ्या, तर तो हा शब्द आपल्याला मगापासून आपण पाहतोय, मुलगा दाखवतोय म्हणजे पुरुष दाखवला जातोय. ती या शब्दाने स्त्रियांना दाखवलं जातंय आणि जे पुरुषांमध्ये पण नाहीत आणि स्त्रियांमध्ये पण नाहीत यांच्यासाठी आपण ते हा इथं शब्द वापरलेला आहे. तर यावरून आपल्याला लिंगांचे तीन प्रकार पडलेले पाहायला मिळतात. बघा, इथे सुद्धा आपण जे शब्द वापरले आहेत ना त्यामध्ये तीनच शब्द आहेत. पहिला होता तो, दुसरा होता ती आणि तिसरा होता ते. हे तीनच शब्द आपण इथं वापरले आणि यावरूनच आपण लिंगांचे तीन प्रकार पाडलेले आहेत. ते प्रकार म्हणजे पहा, पहिला आहे पुल्लिंग, दुसरा स्त्रीलिंग आणि तिसरा नपुंसकलिंग. पुल्लिंग दाखवायचंय आपण तो हे अक्षर वापरतो, स्त्रीलिंग दाखवण्यासाठी ती हे अक्षर वापरतो, नपुंसकलिंग दाखवण्यासाठी ते हे अक्षर वापरतो. पुल्लिंगामध्ये आपण म्हणू शकतो पहा, तो घोडा, तो मुलगा, तो दादा. स्त्रीलिंगामध्ये ती आई, ती दिदी, ती बहीण, ती चिमणी, ती कोंबडी. नपुंसकलिंग ते गवत, ते वासरू, ते बाळ. आता बाळ म्हणल्यावर तो मुलगा आहे का ती मुलगी आहे हे आपल्याला समजत नाही, म्हणून ते बाळ असं म्हटलं जातं. इथे थोडीशी माहिती आहे, ती आपल्याला आता आवश्यक नाही, कारण तुमच्या हे झटपट लक्षात आलं असेल की पुल्लिंग कसं ओळखायचं. पुल्लिंगावरनं आपल्याला काय होतो तर पुरुष जातीचा बोध होतो. पुरुष जाती, दाढी मिशा असणारे पुरुष, लगेच लक्षात येईल तुमच्या. पुल्लिंग ओळखायचा असेल तर पुरुष जातीचा पुल्लिंगावरनं आपल्याला बोध होतो आणि ते ओळखण्यासाठी शब्द कोणता आहे तर शब्द आहे तो, पाहिजे दिलाय. ठीक आहे. त्यानंतर लिंगाचा आपला दुसरा प्रकार होता तो म्हणजे स्त्रीलिंग. पहिला झाला पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग. स्त्रीलिंगामध्ये आपल्याला स्त्री जातीचा बोध होतो आणि तो ओळखण्यासाठी ती या शब्दाचा आपण उपयोग केला. जसं इथं त्यांनी उदाहरण पण दिलंय, ती राधिका.
पुल्लिंगाचं उदाहरण देताना तो सुहास. आणि तिसरा जो लिंग प्रकार आहे तो आहे नपुंसक लिंग. यावरून स्त्री आहे का पुरुष आहे कळतच नाही. ते वासरू, अरे वासरू आहे पण ते कालवड आहे का खोंड आहे? गायचे वासरू, गायला नवीन नवीन ज्यावेळी बाळ जन्माला येतं त्यावेळी त्याला वासरू म्हणतात पा. मग ते वासरू कालवड आहे का ते खोंड आहे? कालवड असेल तर ती मोठी होऊन गाय बनते आणि खोंड असेल तर तो मोठा होऊन बैल बनतो, हो की नाही? तर मग हे इथं आपण लक्षात घ्यायचं. पुढे पहा, शेवटचा जो प्रकार होता नपुंसक लिंग, हा ओळखण्यासाठी आपण काय करतो, ते हा शब्द आपण वापरतो. पण हा ते हा शब्द आपल्याला कधी कधी अडचणीत आणतो, मग त्याची सुद्धा ट्रिक आपण या तासामध्ये पाहणार आहोत. याचे तुम्ही पुढे जाऊयात. आता आपण थोडंसं भूतकाळाकडे जाऊयात. मागे वळून पाहताना म्हणजे आता लगेचच मागे वळून बघायचं नाही, मागे वळून पाहताना म्हणजे 2017 पासून जे काही आजवर पेपर झालेले आहेत ते पेपर आणि त्या पेपरमध्ये लिंग या घटकावर काही प्रश्न आलेत का ते पाहणार आहोत. मागाशीच मी सांगितलं की सर्वच पेपरमध्ये लिंग या घटकावर प्रश्न आलेले नाहीत, तरी पण आपण स्कॉलरशिपला असल्यामुळे सर्व घटकांचा आपण अभ्यास करायचाच आहे. तर आता पहा, 2017 साली पहिलाच प्रश्न आला. मुलांनी खूप तयारी केली, तो ती ते, तो ती ते, तो ती ते आणि दांडी गुल. कारण प्रश्नच असा आहे. पहा, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे योग्य लिंग कोणते? लिंग ओळखायचंय आणि अधोरेखित शब्द, अंडरलाईन केलेले शब्द आणि प्रश्न दिलाय त्यात, पिंपळाची पाने तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. मग आता पाने या शब्दाचं जर मला लिंग ओळखायचं झालं तर मी ओळखणार कसं? आपण काय करणार, पाने. मग सरांनी काय सांगितलंय, तो ती ते वापरा, म्हणून आपण इथं लिहिणार ती पाने आणि लगेचच खुश स्त्रीलिंग. आणि उत्तर सूचीत बघितलं तर भलतंच उत्तर. असं कसं काय? उत्तर सूचीत तर त्यांनी स्त्रीलिंग दिलेलंच नाहीये. ज्यांनी स्त्रीलिंग लिहिलं ते चुकलं, उत्तर दिलंय त्यांनी नपुंसकलिंग. असं क्यों, ऐसा क्यों हुआ मेरे भाई? हा प्रश्न आपल्याला पडतो. मग अशा वेळी काय करायचं पहा, पाने हा जो शब्द आहे हा आहे अनेक वचन, अनेक पाने, हो की नाही? हा काय आहे, अनेक वचनी शब्द आहे. हीच एक ट्रिक महत्वाची आहे, अनेक वचनी शब्द आहे. आणि या ट्रिकवरच आपल्याला 2-3 प्रश्न बऱ्याच म्हणजे 2-3 प्रश्न आले आहेत आतापर्यंत या अनेक वचनी शब्दावर. मग याचं काय करायचं, या अनेक वचनी शब्दाचं आपण रूपांतर करायचं एक वचन, एक वचनात, एक वचनी शब्द त्याचा बनवायचा. मग पाने या शब्दाचं एक वचन काय होईल पहा, एक पान. आपण काय केलं असतं गडबडीत, ती पाने, आणि उत्तर सगळ्यांनी त्यावेळी काय केलं, स्त्रीलिंग करून टाकलं आणि उत्तर सूची आली त्यावेळी ते झालं नपुंसकलिंग. का झालं तर या पाने या शब्दाचं आपण करायचं एक वचन, मग ते होतं ते पान. लक्षात घ्या, अशा पद्धतीने काय होतं याचं? ते पान, म्हणून याचं उत्तर आलं नपुंसक लिंग. तर इथं बघा, एक मागचा प्रश्न बघितला म्हणून आपल्याला एक नियम इथं ऑटोमॅटिकच समजला. अनेक वचनी शब्द असेल तर त्याचं एक वचन करायचं, हा नियम आहे. अनेक वचनी शब्द असेल तर त्याचं एक वचन करायचं. पुढीलपैकी निश्चितपणे फक्त पुल्लिंगी नाम असलेला पर्याय कोणता? मग ज्यावेळी असा प्रश्न असेल मला की पुढीलपैकी निश्चितपणे फक्त पुल्लिंगी नाम असलेला पर्याय कोणता, तर यासाठी आपण प्रत्येक शब्दाच्या पुढे हे जे आपल्याला तीन पर्याय दिले होते ना मगाशी, तो किंवा ती किंवा ते, यापैकी एक एक शब्द इथं ठेवून बघायचा. मग तो वेळ होतो का, का ती वेळ का ते वेळ, तर इथं येतं परफेक्ट ती वेळ. म्हणजे हा पुल्लिंगी नाहीच आहे, हा सॉरी स्त्रीलिंगी शब्द आहे. ती ढेकर, बरोबर, ती बाग. बघा 2018 साली अतिशय सोपा प्रश्न होता. आता राहिला एकच पर्याय, वारे मेरे हिरे, म्हणून इथं आहे तो हिरा. ठीक आहे, मग इथे लगेचच लक्षात आलं की पर्याय क्रमांक 4 हे इथे आपलं उत्तर आहे. पहा, लक्षात आलं काय? हे प्रश्न सोडवताना काय करायचं? ती वेळ, ती ढेकर, ती बाग, तो हिरा. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊ. पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. रंगीबेरंगी पतंगांनी आकाश सजले होते. पतंगाने नाही म्हणलं, पतंगांनी म्हणजे पतंगांनी, पतंगांनी कोणतं वचन आहे?
एक वचन.
तुझं काय मत आहे?
अनेक
अनेक वचन का रे बाळा? अनेक वचन का? कारण की आकाश पतंगांनी आकाश सजले होते.
पतंगांनी म्हणले म्हणून.
आता आकाश जर बघायचं झालं, वर जर आपण आकाशात बघितलं तर एकच पतंग उडत असेल तर त्याने काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी काय पाहिजे? आकाशामध्ये भरपूर पतंग उडताना आपल्याला दिसले पाहिजेत, तेव्हाच आपण म्हणू ना की अरे बाबा आकाश आज काय झालं आहे, पतंगांनी सजून गेलेलं आहे. त्याशिवाय आपण म्हणू शकत नाही. म्हणून पतंगांनी हा शब्द अनेक वचनी आहे. लक्षात घ्या, एक पतंग नाहीये, अनेक पतंगांनी आकाश सजले होते. मग आता आपला नियम मगाशी बघा 2017च्या पेपरमध्ये झालेला आहे. तर ते पतंग काय होतं, अनेक पतंगांचं आलं. ठीक आहे, अनेक पतंग असतील तर आपण काय म्हणणार, ते पतंग आकाशात उडत आहेत. किती आहेत? 10 पतंग आहेत. ते 10 पतंग, ते 100 पतंग. पण हे झालं अनेक वचन. मगाशी आपण एक प्रश्न बघितलाय पहा, नीट तुम्ही आठवा, लक्ष द्या. प्रश्न असा होता, ती पाने, पण पाने हे शब्द काय झालं, अनेक वचनी. मग या अनेक वचनाचं आपण काय केलं, एक वचन. हे तुम्ही लक्षात का घेत नाहीये?
ते पतंग, ते 10 पतंग, ते 20 पतंग, ते 40 पतंग. मग मला या त्या पतंगांचं काय केलं पाहिजे? एक वचन. लक्षात घ्या, ते पतंग आहेत ना, ते 10 पतंग, ते 20 पतंग, आपल्याला त्या अनेक पतंगांशी घेणं नाही, ते अनेक पतंग असतील, पण मला तो एकच पतंग बघायचा आहे, म्हणून त्याचं काय होणार आहे? तो पतंग. इथं लक्षात घ्या, त्याचं एक वचन केलं. अनेक पतंग असतील तर ते अनेक पतंग, ती अनेक पाने. मगाशीच इथं प्रश्न होता ना हा, बघा, पाने, ती अनेक पाने, आणि त्याचं एक वचन केलं तर काय होणार आहे? ते एक पान. लक्षात घ्या, जर असं लक्षात नसेल राहत तर असं करायचं. समजतंय का बघा, पाने हा शब्द, ती अनेक पाने. माईक बंद कर बाळा. आणि त्याचं एक वचन केलं, ते एक पान. पुन्हा मी सांगतोय, अनेक वचन आहे ना, त्याचं एक वचन करा. मग तसाच आपला हा 2019चा प्रश्न आहे, ते अनेक पतंग. असं लक्षात येत नसेल तर असं लिहा मग, ते अनेक पतंग. मग अनेक पतंगांच्या अगोदर काय आलं? ते आलं. मग त्यावरनं येणार ना नपुंसकलिंग. पण हे इथं आपलं चुकतं, कारण की उत्तर सूचीमध्ये तसं देत नाहीत ते. तिथं काय करायला लावतात ते, एक करा म्हणतात. अनेकचं काय करा? एक करा. म्हणून इथं काय येणार? तो एक पतंग. ठीक आहे, तो एक पतंग. असं लक्षात येत नसेल ना एक वचन अनेक वचन, तर असं लक्षात घ्या. मग तो हा शब्द आला आहे, तो एक पतंग, म्हणून याचं उत्तर येतं पुल्लिंग. बघा जसं आपण याचं केलं होतं, ती अनेक पाने, त्यावरून उत्तर काय आलं असतं? स्त्रीलिंग, पण चुकणार, म्हणून त्याचं आपण एक वचन केलं, ते एक पान, ते एक पान, आणि आपलं इथं उत्तर आलं नपुंसकलिंग. हा अनेक वचनाने एक वचनाचा प्रकार आपण इथं समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे जर चुकलं तर उत्तर चुकणार आहे, आणि तिथं एक चुकलं की 2 मार्क जाणार आहेत. नो एक्सक्यूज. कॉम्प्युटर चेक करते, तुमची OMR sheet असते आणि पेनाने तुम्ही गिरवत असता उत्तर, पेन्सिल वापरत नाही, त्यामुळे बारकाईने लक्ष द्या. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी निश्चितपणे नपुंसकलिंगी नामाचा पर्याय कोणता आणि वर्ष आहे 2021 सालचं, 2021 साली. मग यात सुद्धा आपण काय करायचं, तिथला प्रश्न पहा 2018 सालचा. निश्चितपणे म्हणलं की तो, ती, ते यापैकी एक शब्द ठेवायचा, आणि तो, ती, ते हा शब्द ठेवत असताना इथं परत बघायचं, त्यांनी काठीने पातळी वाढवली बरं का इथं. आता प्रश्न अवघड केला, पण अवघड करताना काय केलंय, एक वचन आणि अनेक वचनी शब्द वापरलाय. मग यात अनेक वचनी शब्द कोणते आहेत का बघूयात. एक असूड, एक खोंडे नाही म्हणत, एक खोंड असतं. म्हणजे मला पहिल्यांदा काय करावं लागेल, या खोंडे या शब्दाचं एक खोंड, एक खोंड करावं लागेल. वशिंडे, वशिंडे म्हणजे अनेक वशिंडे. मग मला ह्याचं काय करावं लागेल, एक वशिंड. आता काही मुलांना जे शहरात राहतात त्यांना वशिंड माहित नसेल, माहिती का तुला? नाही. तर बैल असेल तर त्या बैलाच्या पाठीवर जे आपल्याला असा चढ दिसतो ना, या चढाला आपण काय म्हणतो, वशिंड असं म्हणत असतो पहा. ठीक आहे. तुम्ही जर कधी बैल बघितला तर त्या बैलाच्या पाठीवर हे असं वशिंड आपल्याला पाहायला, अरे बापरे बैल काढतोय काय करतोय, आता राहू दे, <laughs> घोडाच झाला. ठीक आहे, असो, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाहीये. <clears throat> तर याला काय म्हटलं जातं, वशिंड असं म्हटलं. पण हे अनेक वशिंड झालं, हे झालं वशिंड. ठीक आहे. तर त्याचं एक वशिंड करायचं. तुम्हाला यावर्षी इयत्ता पाचवीच्या पुस्तकात कविता आहे पहा, बैलावरची, सण एक दिन. ठीक आहे, त्यातलंच आहे. गोंडे हे त्याच कवितेतलं आहे, आसूड त्याच कवितेतलं आहे, खोंडे त्याच कवितेतलं आहे. त्यामुळे बारकाईने वाचन करायचं. अनेक गोंडे करायचं, एक गोंडा. नीट आहे का नाही तर धोंडा घालीन बघा इकडून. तो आसूड, आता सगळे एक वचनी झाले, मग तो काय होणार, तो एक आसूड. म्हणजे हे आपलं जे उत्तर आहे ते नपुंसकलिंगी येणार नाही, ते 100% काय आहे, पुल्लिंगी. ते एक खोंड का तो एक खोंड, खोंड काय होतं मोठं होऊन बैल होतो. पुढं पहा वशिंड, आता वशिंड, एक वशिंड, ते एक वशिंड, तो एक गोंडा. एक हा शब्द नाही घेतला तरी चालेल, तुम्हाला जर कन्फ्युज होत असेल ना घेऊ नका, मग नुसतं एवढंच वाचा आता. तो आसूड, तो खोंड. आता ते खोंड म्हणतात काय जण, पण ते खोंड नसतं, तो खोंड असतो. कारण तो खोंड मोठा होऊन काय होणार, खोंड आणि कालवड. खोंड हा पुल्लिंगी शब्द आहे आणि कालवड हा स्त्रीलिंगी. कालवड पुढे जाऊन काय होते, गाय बनते. कालवडीचं रूपांतर गायीत होतं आणि खोंडाचं रूपांतर बैलोबामध्ये होतं. ठीक आहे, तर त्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ, जरा वेगाने जाऊ. खाली दिलेल्या पर्यायातून लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. आणि जर लगेचच बघितलं की लक्षात येतंय की सगळे शब्द हे अनेक वचनी, म्हणून याचं पहिल्यांदा मला काय करावं लागेल, एक वचन करावं लागेल. डाळिंबे डाळिंब, काय होणार, डाळिंब. लिंबे लिंबू, ठीक आहे. बोरे बोर, आंबे आंबा, बोर होत. आणि आता याचं लिंग बदलायचं. ते डाळिंब, लिंग प्रकारानुसार वेगळा शोधायचा आहे. ते लिंबू, ते बोर आणि तो आंबा. बघा सगळीकडे ते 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 आलंय, एकटाच फळांचा राजा बाजूला राहिला, तो आंबा. म्हणून याचं पुन्हा पर्याय आलं, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. आता अशा पद्धतीने आपण काही नियम पाहूयात. मागे वळून बघितलं आपण 2017, 2018, 2019, 2021, 2023 चे प्रश्न आपण पाहिले. 2024 साली यावर प्रश्न आला नव्हता, पुढच्या वर्षी येऊ शकतो, पुढच्या वर्षी येऊ शकतो. पुढे जाऊ आता काही नियम इथे आपण अभ्यासूयात. कशाचे? लिंगावरचे. मग काही नियम कोणते आहेत? आदर दाखवणारे अक्षर ते. आता बघा आपण बऱ्याचदा म्हणतो, सांग रे बाळा, वडील या शब्दाचे लिंग कोणते असेल? उभा राहा बाळा, गुरुजी या शब्दाचे लिंग कोणते असेल? मग आपलं लगेच डोकं चालतं, सरांनी सांगितलंय बरं का तासाला, तो ती ते ठेवायचं. मग ते वडील, ते गुरुजी, मग ते हा शब्द म्हणजे नपुंसकलिंग. अरे आपले वडील आहेत ते, ते कसे? वडील या शब्दाचं लिंग बदलतं ना, त्याचं काय होतं? आई. वडील हे पुल्लिंग होतात आणि आई स्त्रीलिंगी होते. गुरुजी, हो की नाही? गुरुजींचं काय होईल? शिक्षिका होईल. त्यामुळे गुरुजी हा पुल्लिंग शब्द झाला, तर शिक्षिका हा स्त्रीलिंग शब्द झाला. म्हणून हे शब्द जर आपण बघितले, कोण? वडील, गुरुजी, व्याही, हे शब्द नपुंसकलिंगी होत नाहीत, ते पुल्लिंगी असतात. ते काय असतात? पुल्लिंगी असतात. मग त्यांच्यासाठी ते हा का का वापरलं जातं? तर मोठेपणा देण्यासाठी. आपण वडिलांना म्हणू का तो वडील बघ, तो माझा वडील आहे? नाही म्हणत. आपण आपल्या वडिलांबद्दल आदर दाखवताना म्हणतो, आदर दाखवण्यासाठी ते हा शब्द वापरतो. ते वडील बघ, ते माझे वडील आहेत, ते वडील माझे आहेत, ते गुरुजी माझे आहेत. आपण कधी म्हणू का तो गुरुजी माझा आहे बरं का? हा, तर असं आपण म्हणत नाही. आदर दाखवण्यासाठी येथे ते हा शब्द आलेला आहे. मग असं कोणाच्या बाबतीत होतं? वडील असतील, गुरुजी असतील, कोणी मोठी व्यक्ती असेल, ते मुख्यमंत्री. मग मुख्यमंत्री हा पुल्लिंग आहे, तो मुख्यमंत्री म्हणत नाही आपण. एखादा मंत्री असेल, ते मंत्री आहेत हो. मग इथं आपण त्यांच्या आदर दाखवण्यासाठी, त्यांना आदर दाखवण्यासाठी ते हा शब्द वापरलाय, पण त्यांचं जे लिंग होतं ते मात्र पुल्लिंग इथं आपण इथं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. हा झाला आदर दाखवणारा ते हे अक्षर. लिहून घ्या वाटल्यास, लक्षात ठेवा जे सांगितलं इथे. पुढचा आपला नियम एक वचन आणि अनेक वचनाचा आहे.
अनेक वचनी शब्दाचं लिंग बदलताना सांगा काय करायचं?
एक वचन करून घ्यावं लागेल.
सर, ते आधी एक वचन करावं लागेल.
बरोबर. बघा, बागेत फुले डोलत होती. मग फुले हा अनेक वचनी शब्द आहे, बरोबर? काय आहे? अनेक आहेत, अनेक वचन. त्याचं काय करायचं आपण? एक वचन करायचं. मग फुलेचं काय होणार? फुलं. जर काही इकडं अनेक वचनात घेतलं असतं तर ती फुले म्हणलं असतं, पण आता इथं काय होणार? ते फुल. पाने, पाण्याचं काय झालं? पान. मग लगेचच लिंगात बदल होतो, ती पाने, ते पान. ठीक आहे. परत ते आंबे, मग अशी आपण बरीच उदाहरणं बघितली. त्याचं एक वचन करावं लागतं, तो आंबा. ठीक आहे. ती लिंबे, त्याचं काय होणार? ते लिंबू. अशा पद्धतीनं हा आपला नियम आहे. पुढे जाऊयात. अनेक वचनी शब्दांचं लिंग बघितलं. सामासिक, आता हे सामासिक आपल्याला समजणार नाही, तर हे समजेल. जोड शब्दांचे लिंग. जोड शब्द म्हणजे दोन वेगवेगळे शब्द एकत्र आलेले असतात. ग्रामगीता, ग्रामगीता आपल्याला तुकडोजी महाराज धड्यात आहे. मग ते ग्राम, ते ग्राम म्हणजे ते गाव, आणि गीता ती गीता. मग आता इथं दोन वेगवेगळे शब्द आलेत, मग याचं लिंग काय ठरवायचं? तर लिंग ठरवायचं ती गीता, यावरनं ती ग्रामगीता. लक्षात घ्या, यावरनं नाव काय ठरतं, मग लिंग काय ठरतं त्याचं? स्त्रीलिंग. आणि कशावरनं ठरवतोय आपण? या शेवटच्या शब्दावरनं. ज्यावेळी असे जोड शब्द येतात त्यावेळी शेवटच्या शब्दावरनं त्याचं लिंग ठरवायचं. पुढं पहा, अन्न साखळी. जर हे दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत, ते अन्न आणि साखळीचं लिंग होणार आहे ती साखळी. मग शेवटचा शब्दाचं लिंग बघायचं फक्त, म्हणून याला सुद्धा आपण काय म्हणणार? ती अन्न साखळी. शेवटच्या शब्दाचं लिंग बघा, म्हणून ही झालं स्त्रीलिंगी शब्द. ठीक आहे, स्त्रीलिंगी शब्द. पुढे जाऊयात. भाजीपाला, ती भाजी आणि तो पाला, म्हणून याचं काय होणार आहे? तो भाजीपाला. बघा, लक्षात आलं असेल तुमच्या हे, तो भाजीपाला. ज्यावेळी असे जोड शब्द येतात त्यावेळी त्यांचं लिंग ठरवताना शेवटचा जो काही असेल वेगळा शब्द त्याचं लिंग बघायचं. सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं त्याबद्दल धन्यवाद.